कंधार आगारामध्ये सर ज्या काही प्रवाशांना भेडसावणाऱ्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्याचं निराकरण व्हावं म्हणून कंधार आगारामध्ये ज्या काही नऊ बसेस दाखल होणार आहेत त्या कोणत्या प्रकारच्या आहेत आणि कोणत्या रूटवर?
नाही, मानव विकासच्या नावाखाली बसेस आलेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे नऊ का बारा बसेस आहेत. आणि कालच माननीय मंत्री प्रताप सरनाईक साहेबांची माझी भेट झाली. ते माझे चांगले मित्र आहेत. इतर आगाराला ज्या प्रमाणात बसेस दिल्या त्या पद्धतीनं आणखी कंधार आगाराला नवीन बसेस येणार आहे. त्या बसेस पण लवकरच येतील. मी एक तारखेला महामंडळाचा वर्धापन दिवस आहे, त्यानिमित्तानं बसस्थानकामध्ये येणार आहे. तिथल्या अडीअडचणी समजावून घेऊन त्याच्यात काय चांगला मार्ग काढता येईल, चांगलं काय प्रशस्तपणा करता येईल तो आणि या बसेसचा लोकार्पण सोहळा अशा पद्धतीचा कार्यक्रम आगाराने आयोजित केलेला आहे.
नवीन आपल्या कंधार आगारामध्ये जे काही चार्जिंग स्टेशन आहे, चार्जिंगवर चालणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या कुठपर्यंत आल्यात सर? म्हणजे त्यांची म्हणजे स्टेप कुठं आहे?
तर मी तेच सांगितलं ना की नवीन बसेस आता येत आहेत आणि थोड्याच दिवसामध्ये त्या बसेस पण लोक कंधार शहरामध्ये दाखल होतील आणि त्याचा पण लोकार्पण सोहळा आपण चांगल्या पद्धतीनं करू. आणि आता उद्या आगारात गेल्यावर किती लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत, किती फेऱ्या होतात, कुठल्या फेऱ्यामध्ये अर्निंग त्यांना आहे, ते सगळं मी आढावा त्यांचा घेणारच आहे. आणि मग आपल्या स्था- नागरिकांच्या काय अडचणी आहेत, कुठं बस सुरुवात सुरुवात केली पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी घेऊन सगळ्याशी चर्चा करून आगार प्रमुखाला सूचना करेल.
तर सव्वीस तारखेला देशाचे गृहमंत्री अमित अ, शहा नांदेडला आले होते. पक्ष प्रवेश सोहळा झाला त्या ठिकाणी. त्यानंतर अ, पूर्वी तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये असताना जे अ, देवेंद्र फडणवीस साहेबांनी बोलले होते की प्रताप पाटील चिखलीकर हे नांदेडचे लीडर आहेत, तो व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल झालेला आहे. या म, प्रवेशाच्या संदर्भामध्ये आणि या व्हिडिओच्या संदर्भामध्ये काय तुमची भूमिका?
प्रवेश सोहळ्याच्या संदर्भानं मी काही बोलणार नाही. आदरणीय अमित शहा साहेब नांदेडला आले, ते देशाचे गृहमंत्री आहेत. आदरणीय फडणवीस साहेब आले, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि पक्षाने कार्यक्रम आयोजित केलेला होता, पक्षाच्या कार्यक्रमाला ते आले. पण मी जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीत उभा राहिलो तेव्हा आदरणीय फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी देगलूरच्या सभेत सांगितलं की अशोकराव हे लीडर नाही आहे, डीलर आहे.
आणि किती एजन्सी आहेत हे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या भाषणात सांगितलं. आणि जिल्ह्याला प्रतापरावच्या रूपाने आम्ही लीडर देतो आणि हे लीडर प्रतापराव नांदेड जिल्ह्याचे लीडर आहेत, ते फडणवीस साहेबांनी सांगितलं. त्याच्यामुळं माझ्याबद्दल सन्मानाची भूमिका, माझ्याबद्दल सन्मानाचं उद्गार आदरणीय नेत्यांनी काढले, त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होणं स्वाभाविक आहे. पण आता त्याच्यावर मी परत प्रतिक्रिया काही देणं तर उचित होत नाही.
पक्षप्रवेश सोहळ्याला कुठेतरी अपयश आले असं वाटत नाही.
मी त्याच्यावर बोलणार नाही, परंतु वाईट याचं वाटलं की डी पी सावंताचा प्रवेश पूर्वी झालेला असताना त्यांनी स्वतः सगळ्या वर्तमानपत्रात जाहीर केला असताना परत त्यांना प्रवेश दिला. मला असं वाटते की एखादा मोठा नेता येतो तेव्हा कोणीच मिळाला नाही तर एखादा तर त्या नेत्याच्या लेवलला शोभेल असं तर कोणीतरी पाहिजे, मग हे आयता उभा होता तर यांना प्रवेश दिला असेल असं माझं मत आहे. पण त्यांना फेर प्रवेश, पुनर्प्रवेश, फेर प्रवेश देऊन समाज माध्यमामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा आहे, ती टाळली असती तर बरं झालं असतं.
ज्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये होता त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत तुमचे चांगले संबंध होते, आता तुमचे संबंध त्यांच्यासोबत कसे आहेत?
देवेंद्र फडणवीस साहेब कालही माझे नेते होते, आजही माझे नेते आहेत. कालही संबंध चांगले होते, आजही संबंध चांगले आहेत. मी आमदार म्हणून त्यांना प्रत्येक गोष्टीला भेटतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ते मला मदत करण्याची भूमिका केली.
आपल्या जे नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये जे तणावाचं वातावरण चालू आहे या संदर्भात तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केलेली आहे.
तणावाचं वातावरण काय, मी स्वतःहून तर काय भारतीय जनता पक्ष सोडलेला नाही, त्यांच्या ऍडजस्टमेंटसाठी मला राष्ट्रवादीत पाठवलं. पण मी ज्या पक्षात काम करतो तो पक्ष वाढवणं माझी जबाबदारी आहे. कोणी पण जो ज्या पक्षात काम करतो त्यांचा पक्ष वाढवणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं मी लहान माणूस आहे, असे अनेक भूमिकायला माणसं ठेवलेत नांदेड जिल्ह्यामध्ये, पण मी प्रताप पाटील चिखलीकरांनी चार माजी आमदार माजी खासदारांना प्रवेश दिला, अजितदादांना तीन वेळेस आणलं, एका वेळेस रिकाम्या हाताने पाठवलं नाही. मी असा फेरप्रवेश तर दादांच्या उपस्थितीत कधी केला नाही. त्याच्यामुळे मला त्या प्रवेश सोहळ्यावरही बोलायचं आहे, भुंकणाऱ्यावरही बोलायचं नाही, परंतु महायुतीचा धर्म म्हणून मी आदरणीय अमित शहा साहेबांचं नांदेड जिल्ह्याच्या वतीनं स्वागत करतो. मला असं वाटलं की अमित शहा साहेब आले काहीतरी एखादी घोषणा होईल, पण काय अडचण आली मला माहिती नाही. एखाद्या विकास कामाची घोषणा झाली असती तर आणखी आनंद झाला असता, पण ते विकास पुरुषच आहेत, घोषणा केली नसेल तरी निश्चितपणाने जिल्ह्याच्या विकासाला दुप्त माप देतील.
स्थानिक स्वराज्य निवडणुका जी आहे ते स्वबळावरची भाषा चालू आहे, त्याच्यामुळे तणाव असल्यासारखं परिस्थिती आहे.
तणावाचा काय प्रश्न आहे? तणावाचा प्रश्न काहीच नाही. काय तणाव आहे? कुठलाही पक्ष आपापली तयारी करतो.
मुख्यमंत्री महोदयाने कालही सांगितलं, ज्या दिवशी अहिल्यानगरला मंत्रिमंडळाची बैठक होती आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला त्या दिवशी पण मुख्यमंत्री महोदय बोलले की महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढणार.
नांदेडमध्ये महायुती होईल असं तुम्हाला वाटतं?
मी नेत्यांचा सल्ला, नेत्यांचा ऐकणारा कार्यकर्ता आहे.